जिद्द, संयम आणि चाणाक्ष डावपेच, देवेंद्र फडणवीस पुन्हा कसे आले? एकदा नव्हे तर दोन वेळा हातातोंडाशी आलेल्या मुख्यमंत्रिपदाचा घास सोडायला लागला तर एखाद्या नेत्याची अवस्था काय होऊ शकेल? या गोष्टीचा फायदा घेऊन एकतर त्याला राजकारणातून संपवलं जाईल किंवा त्याला कुठेतरी कोपऱ्यात फेकून दिलं जाईल. याच गोष्टी देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत करण्याचा अनेकदा प्रयत्न झाला, पण जिद्द, संयम आणि राजकीय डावपेचांच्या जोरावर फडणवीस तरले आणि राजकारणाच्या सारीपाटावर पुन्हा झळाळून उठले. मी पुन्हा येईन असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस खरोखरच पुन्हा आले. आता ते महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाची झलक महाराष्ट्राला पुन्हा एकदा पाहायला मिळाली आहे. त्यांच्या नेतृत्वात एकट्या भाजपाने एकशे बत्तीस जागा तर जिंकल्याच, महायुतीनेही दोनशे चौतीस ठिकाणी विजय मिळवला. पण ही कमाल काही पहिल्यांदाच झाली नाही, तर देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपने दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस साली सलग तीन वेळा शंभरहून अधिक जागा जिंकण्याची किमया केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसल्यानंतर फडणवीस संपले अशी चर्चा सुरू झाली होती. पण चलाख फडणवीसांनी चाणाक्ष खेळी केली आणि अवघ्या चारच महिन्यात जोरदार कमबॅक केलं. पाच वर्षाचा संयम. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदासाठी पाच वर्षाची वाट पाहावी लागली आहे. दोन हजार एकोणीस साली पूर्ण बहुमत मिळालं असतानाही उद्धव ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतली आणि आणि फडणवीसांना विरोधी पक्षात बसावं लागलं. यावेळी विरोधी पक्षनेता म्हणून भाषण करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौटकर फिर आऊँगा. आता ते शब्द फडणवीसांनी खरे करून दाखवलेत. देशातील सर्वात तरुण महापौरपदाचा विक्रम हा देवेंद्र फडणवीसांच्या नावावर आहे. वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री होणारे फडणवीस हे भाजपचे महाराष्ट्रातील पहिलेच मुख्यमंत्री ठरले आणि त्यांनी पाच वर्षही पूर्ण केली. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.